काय विजयाबद्दल
काय म्हणता?
जनतेचा विजय हा,
प्रतिक्रिया काय?
नाही, ते जनता आमच्या सोबत होती सगळी.
हा.
जनता सगळे म्हणजे सगळ्यांची मदत झाली, मदत झाली सगळ्या जनताची आम्हाला नाही का, सगळ्या जनताची मदत झाली.
सामान्य जनतेचा विजय हा.
जनतेने आपल्याला निवडून दिलेला आहे. न- प्रभागाबद्दल आपलं विजन काय राहणार आहे?
विकास विकासाची कामं करायची आता पुढे सगळे सगळे विकासाचे कामं करायचे आपले,
वाह वाह, बहुत अच्छी, बहुत।
सामाजिक सम सामाजिक सामाजिक समतोल सांभाळायचा.
सामाजिक काम.
अपक्ष असून पण तुमचा विजय झाला आहे.
हा,
बाकीचे जी परिस्थिती पाहता तुमचा विजय हा निश्चित मानला जात होता पहिल्यापासून आणि त्या पद्धतीने तुमची तयारी पण चालू होती.
सोबत आहे ना आम्ही जनताच्या, जनताच्या सोबत आहे आणि कामं चालूच राहते आमच्या जनता सोबत आणि जनता बी आमच्या सोबत आहे.
श्रीरामपूरमध्ये पहिला इतिहास आहे का अपक्ष उमेदवार हा स्वतःच्या हिमतीवर, म्हणजे लो- जनमत आपल्या पाठीशी असेल तर नक्कीच या ठिकाणी विजय करतात. तर तुमचं जे कार्य आहे त्यामध्ये लोकांना काय भावलं, तुम्हाला काय वाटतं?
लोकांची तर काही अडचणच नाही आली, लोकांनी इतकी मदत केली हिशोबाच्या जास्त, म्हणजे काहीच अडचण नाही आली कोणाला, काय म्हणायचे आपल्याला, लय मदत केली लोकांनी.
आज या ठिकाणी भाऊ का जो विजय हुआ उसके बारे में आप क्या कहेंगे?
यहाँ पर अर्जुन भाऊ के काम बहुत अच्छे थे और लोग उनसे बहुत पहले से मानूस थे. उनकी एक रास्ता जो लोगों के दिलों के अंदर अच्छी मोहब्बत थी और उसके मोहब्बत का ये पता चला कि सब लोगों ने उनको अपना लीडर माना और सब उनके साथ में रहे और दिलो जान से नौजवानों ने, बच, बच्चों ने, माँ बहनों ने, सब ने दिल खोल कर खुशी का इजहार भी किया और अपने मतदान से उनको आगे बढ़ाया. और मैं इस बात की उम्मीद करता हूँ कि अर्जुन साहब अपने मोहल्ले, शहर और बल्कि अपने भारत देश के लिए बहुत से अच्छे काम वो अंजाम देंगे और हम इस बात की उम्मीद रखते हैं. और इसी पर मैं अपनी बातों पूरी करते हुए ये कहूँगा,
येत्या शंभर दिवसामध्ये आपण काय काम हाती घेणार?
यामध्ये भागामध्ये सर्वात प्रथम पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल व साफसफाई या ठिकाणी फार फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये जो कचरा साचलेला असतो आणि लोकांना कशा पद्धतीने न्याय देता येईल या माध्यमातून आम्ही सर्वजण भागातील सामाजिक कार्यकर्ते आता निवडून आलेले अर्जुन भाऊ दाभाडे असतील व आम्ही सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी आम्ही हाती घेऊन ते यशस्वीरित्या पूर्ण पार पाडणार आहोत.
दो मिनट, एक मिनट, एक मिनट. मैं अर्जुन साहब को भी मुबारकबाद पेश कर रहा हूँ और इसी के साथ साथ जितने भी यहाँ पर नगर सेवक चुनकर आए हैं, मैं उनका भी आभारी और उनका भी बहुत बहुत शुक्रिया कि सब ने आपको चाहा, सर पे बिठाया और कौम के सामने आपको आने का मौका दिया. बस ज़रूरत इस बात की है कि आप आए हैं, काम करने का इरादा पूरा रखें.
शंभर टक्के
अपक्ष उमेदवाराला आतापर्यंत आपले कुण कुणी उमेदवारी दिलेली नव्हती का? त्यांना अपक्ष जे उभे राहिले त्याच्यात ते विजयी झालेले आहेत.
शंभर टक्के कुठल्याच पक्षाने आम आमचं देखील विजन होतं का कुठल्या पक्षाबरोबर जायचं नाही. आम्ही स्वतंत्र काम करण्याच्या तयारीतच गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही कधी काम करत होतो. कुणाच्या माध्यमातून न काम करता जनतेने या ठिकाणी इलेक्शन हातात घेतलं होतं सामान्य जनतेने. मग त्या अनुषंगानेच आम्ही खऱ्या अर्थाने अपक्ष उमेदवारी करण्याचं ठरवलेलं होतं सर्वांनी.
आपली
आज जनतेने जो विश्वास मान्य पैलवान अर्जुनभाऊ दाभाडे यांच्यावर दाखवला व भरघोस मताने असं विजयी त्यांना केलंय, तर जनताचा विश्वास हा आमचा पैलवान कधी तोडणार नाही. मी प्रभू श्रीरामचरणी ग्वाही देतो व तसंच भागातल्या विकासांचं जे खंडीकरण झालेलं होतं, आत्तापर्यंत जे भागातले विकास राहिलेले होते त्या विकासांकडे पहिले तर आम्ही मार्गदर्शन त्यांचं करणार आहे व त्या गोरगरीब जनता व सर्व सामान्य जनतेतून आम्ही आज लढलो व त्यांनी आम्हाला विजय केलं, त्यांचाच आज आज खरा सत्याचा विजय झाला. आज मी हे इच्छ सांगू इच्छितो व असं सदैव प्रेम जनतेने आमच्या पैलवानांमागं राहून द्यावा व असं सदैव आम्ही काम करत राहणार आहे ही मी ग्वाही देतो.
या या निकालापासून तुम्हाला एक, एक सांगू इच्छितो आहे, या निकालामधून की तुम्ही सर्वजण या ठिकाणी सांगत होते का ज्या एक नेत्याला पाहून तिकीट दिलं पाहिजे, तर सामान्य जनतेला जर तिकीट दिलं किंवा सामान्य कार्यकर्त्याला जर तिकीट दिलं ना तर एकदम चांगल्या प्रकारे उमेदवार पण निवडून येतील आणि भागाचा देखील विकास होईल.
विकास होईल.
कारण की मी देखील एका पक्षातून उमेदवारी मागितली होती, माझी उमेदवारी देखील या ठिकाणी डावलली होती, परंतु मला ज्या ठिकाणी डावललं त्या ठिकाणी अपोजिटचा उमेदवार निवडून आलेला आहे. म्हणजे यातून एक सांगायचं आहे तुम्हाला की पक्षाने देखील सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे, नेत्याचा विचार केला नाही पाहिजे या ठिकाणी.
न्याय दिला,
ज्याप्रमाणे आमच्या भागातील जनतेने आमच्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला, निवडून आणला आणि श्रीरामपूरमध्ये सर्वात जास्त मताने या ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून आलेले आहे, सर्वात जास्त निवडून.
मताने निवडून आले.
या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की नेते मंडळींनी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील सामान्य कार्यकर्ता तो ग्राउंड लेवलला काम करतो ना, त्याचा खऱ्या अर्थाने विचार केला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये. ही तुमच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करत आहे. आणि हा विजय आहे सामान्य जनतेचा आहे, तुम्हा आम्हाचा आहे, सर्व सर्व आमच्या भागातील गोरगरीब जनतेचा आहे. नक्कीच आम्हा आम्ही भागाच्या प्रभागासाठी विकासाचे कामं करू आणि शांत आणि सामाजिक समतोलता या ठिकाणी राखून ठेवू, ही सर्वांना तुम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भीम.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.